सुप्रभात मित्रांनो. तर आज पाऊस थोडंसं गायब आहे सकाळी सकाळी, नाहीतर प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आपण सकाळी पावसानं सुरुवात करीत होतो. तर काहीतरी थोडंसं आज कमी आहे, पण सांगता येत नाही, कारण काय माहीत आहे आजचो ना मित्रांनो सहावो दिवस असा आणि आजच्या दिवशी काय माहीत आहे थोडंसं पाऊस कमी आहे, पण गेले काही कित्येक दिवस तुम्ही बघताच ना पाऊस पडता सतत. तर चला जाऊया आपण थोडंसं ना खाली मळ्यात आणि दुर्वा काढूची असत. आणि इकडे आपले भेंड्यांचेही झाडा बघा केवढे आहेत ते. तर भेंडे लागलेत खाई नाही खायत. तर हे बघा गावठी भेंडे खावची मित्रांनो मजाच काय वेगळी असता. तर चला पाऊस येऊच्या अगोदर ना पटापट जाऊया आपण दुर्वा काढून येऊया. तर गावचा मित्रांनो सुख ह्याच असा, कारण काय माहीत आहे फ्रेश वातावरण भेटतं आपल्याक, फ्रेश ऑक्सिजन भेटता आणि छान असं हिरवगार निसर्ग. तर समोरचा दृश्य बघताच एखाद्या चित्रात रेखाटल्यासारखा दिसत असत ना. तर सकाळचं ताजा तवाना ह्या वातावरण. तर चला पटापट ना दुर्वा काढूया. खाली आपण आता ना मळ्यात इला आणि मळ्यात बोललो दुर्वा काढूया. आणि आज थोडंसं ना वातावरण बघू गेलास ना मस्त आहे, कारण पाऊस नाही ना. तर सकाळी सकाळी आपण दुर्वा काढू केला तर पाऊस आपल्याला भेटायचो आणि पूर्ण दिवसभर पाऊस असाच होतो सो. तर रात्रभर पाऊस पडताच, काल रात्री पाऊस होतोच आणि गेले दहा एक दिवस म्हणताच ना तुम्ही पाऊसच असा. तर असो आजचा वातावरण थोडासा बरा वाटला. तर आंघोळ वगैरे करूच्या अगोदर बोललो दुर्वा काढूया आणि फुला पण काढूचे सगळे. तर बोललो फुला वगैरे काढून मग जाऊया घरी. आणि कसा गणपती बाप्पा ह्या वर्षी कसे लवकर इले असल्यामुळे ना फुला थोडीशी ना जो बहार ना तो कमी असा, नाही तर फुला तशी काय दरवर्षी जास्त भेटतात. तर चला पटापट आता आपण दुर्वा काढूया. इकडे दाढीपक्याच्या इकडे ना भांग्यात ना इकडे हळद पण दिसतात आणि त्याचबरोबर मध्ये ना खै ना खै ना गोंडे पण लावलेले आहेत, म्हणजे झेंडूची झाडा. तर मित्रांनो दुर्वा काढूया, कारण काय माहीत आहे आपल्या इकडे ह्या मळ्याच्या भांग्यात ना मित्रांनो दुर्वा चांगली फ्रेश असतात. आणि इतर शहरात तुम्ही बघितलात तर मित्रांनो काय काय माहीत आहे गटारातली पण मित्रांनो दुर्वा पण मुंबई किंवा इतर शहरातली वापरली जातात, म्हणजे देव देव बाप्पाच्या पूजेसाठी. तर आपण बोलो फ्रेश दुर्वा काढूया इकडे.
तर मित्रांनो छान अशी ना फ्रेश दुर्वा आपल्याकडे आता ही काढून झाली असत. तर एकवीस दुर्वा मित्रांनो वाहिली जातात गणपती बाप्पाक. तर एकवीस दुर्वा आपण काढला. चला आता पटापट जाऊया आपण घरी आणि आंघोळ करूया. चला तर मित्रांनो आपण मगाशी ना दुर्वा वगैरे काढून दिला, दुर्वा फुला आंघोळ केलंय आणि बोलो आंघोळ केल्याबरोबर आपण ना पटकन बोलो गणपती बाप्पाची ना पूजा करून घेऊया. तर चला छान पद्धतीने ना गणपती बाप्पाची त्याचबरोबर ना घरातल्या ना देवदेवतांची मित्रांनो पूजा झाली असा. तर वेळ थोडंसं गेलो आज, कारण आज कसं माहित आहे आज खास स्पेशल आजचो पण दिवस असणारा. आणि काय त्याच्यात त्याचबरोबर तुम्ही छान असे ना टिकली लावलेली दिसत कानाक कपाळावर, त्याच्यानंतर इकडे गळ्याच्या इथे. तर ही आपली मित्रांनो संस्कृती असा. अशा घराच्या बाहेर पडलास ना तर जरूर तुम्ही ना मित्रांनो अशी ना कपाळावर ना टिकली लावून बाहेर पडा. तर चला थोडीशी ना आता चाय वगैरे पिऊया, नंतर मग थोडंसं फेरफटको मारून जाऊया. आणि आज खास दिवस असल्यामुळे तुमका मी नंतर सांगेन, ब्लॉगचा इंट्रो करेन तेव्हा. मित्रांनो नमस्कार, मी मयूर घाटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओत, ते पण थेट आपल्या कोकणातल्या गावाकडनं. तर मित्रांनो गणपती उत्सवातले ना मित्रांनो पाच दिवस कसे गेले हे काय समजलेच नसत. आणि आज सहावा दिवस असा आणि आज काय माहित आहे गौरी गणपती. तर मित्रांनो गौरी गणपतीचो आज सण असा. तर तुमका ना या गौरी गणपतीच्या ना मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा असत. तर आज कसा म्हणजे तुम्ही अगोदरचे ब्लॉग गणपती बाप्पाचे तुम्ही बघितलं असाल, गेले एक दोन वर्षाच्या अगोदरचे तुम्ही ब्लॉग बघितला असाल आपल्या गणपती बाप्पाच्या उत्सवाचे, तर त्याच्यामध्ये आपण गौरी गणपती आपण मित्रांनो वरती जातो मांडावर, म्हणजे तिकडे आपली ऋषीपंचमीचं मांड तिकडे भरताना तर तिकडे तर तिकडे आपण थोडंसं ना शूट करताव. तर परभुंगडे आणि आमच्याकडे कसं माहिती आमची गौरी ही वाघानिली म्हणतात आणि आपल्या परत सुतारांगडे असतात आमच्या इकडे वाडीत बघू गेलास तर. तर जास्त करून सुतारांगडे कसं त्यांचं कार्यक्रम म्हणजे आपण जायपर्यंत त्यांचं कार्यक्रम गौरी गणपतीचं म्हणजे गौरी वगैरे बसवले जातात. पण इकडे कसं आपण जात आहो आणि बघूया, थोडंसं आज उशीरच झालो कारण देवबाप्पाची पूजा वगैरे होईपर्यंत ना उशीर झालो. आणि कसं असतं जवी वगैरे असलो ना तर कसं काय ना काय कामं पटकन आवरली जातात, पण आता कसं एकटो असल्यामुळे सगळं बघूचं लागतं. तर असो आज आपण जाऊया आता वरती, आधी चाय वगैरे पिऊया आपण आणि नंतर मग वरती जाऊया. तर बघू त्रिशा वगैरे बाहेर पडता का, अजून त्रिशा आंघोळ नाही झाली त्रिशाची या. तर चला पटापट ना त्याची पण तयारी करूया आणि आपण जाऊया वरची मांडावर. तर मित्रांनो छान पद्धतीने ना गणपती बाप्पाची त्याचबरोबर घरातल्या देवदेवतांची पूजा वगैरे होऊन चाय वगैरे पिऊन आता ना आपण निघता आहोत तिकडे वरती प्रभूंच्या मांडावर जाऊ. तर ऑलमोस्ट तर उशीर झालो असा, पण बघूया आपल्या जेवढा शूट करू भेटा तेवढा आपण शूट करू. चला तर इकडे मित्रांनो आपण आता इलाव ऋषीपंचमीचं आपलं इकडे मांड भरताना ते आमच्या प्रभूंच्या घरी. तर इकडे केदो त्यांना तयारी करून देता. तर दरवर्षीप्रमाणे मित्रांनो आपण आज इलाव इकडे मांडावर. झाली की तयारी चालू हा. तर इकडे बघतास
पाच फळा.
पाच फळांना पाच जास्तच वाटता.
पाच.
तर हां तर इकडे बघतास इकडे ना तर काकडी असा, पेरू, त्याच्यानंतर इकडे भेंडो, त्याच्यानंतर खोबरा, त्याच्यानंतर इकडे दोडका, सफरचंद आणि इकडे करांदो. तर अशी मित्रांनो ही पाच सहा फळा ठेवूची लागतात. आणि ती पाना कसली पाच पाना ना घे.
हा, पाच प्रकारचे पान.
दोडका, पडवळा,
हां त्याच्यानंतर करांदो ना.
करांदो, कारला, तवसा, भेंडो, हळदीची पाना.
हां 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 तर अशी पाच हळदीचे पानं, पाच सहा पानं मित्रांनो ती. आणि त्याचबरोबर इकडे पाच सहा फळांचं आहे. आणि इकडे बघतास ना केदो आतमध्ये इकडे इकडे डाळ असा आणि इकडे तांदूळ.
आणि या कोण?
सांग तू कोण आहे ता.
ए पक्कू.
अरे गवत नेसवलं की आता काय कशा दिलं?
पप्पा बघ काय करतात ते.
तर इकडे वड्याची तयारी इकडे चालू असा. मी तुका घेणार, मी कॅमेऱ्यात घेणारच.
माझ्या माझ्या म- ह्याच्या चेहऱ्यावर ना कोणतं तरी दुसरं टाक तुझ्या बायको.
नाही नाही मी नाही, मी टाकणारच तुका. आणि इकडे तयारी जेवणाची मित्रांनो चालू असा. काय घ्या आज तिखटाचा जेवण की गोडा जेवण हा?
गोडा.
होय, पण गौरीक तिखटाचा जेवण लागता ना?
नाही नाही, आमका नाही लागत.
होय हा.
आमच्या देवीला चालत नाही. हा.
तर इकडे मित्रांनो जेवणाची तयारी चालू हा. तर आपण तुम्ही ऋषी ऋषी पंचमीच्या दिवशी बघितलं असं आपण इकडे अळू ठेवला होता टोप, अळूवाचा टोप होतो.
काय घेऊन नसा आलं तर गॅसवर.
आणि इकडे आता सगळी तयारी जेवणाची चालू हा.
गॅसवर नाही करून.
बॅटरी दाखव ना कोकूचे.
हां हां कोको दाखव थांब जरा. इकडे माका वाटलं थोडंसं काय माहीत आहे, माका उशीर झालो, पण इकडे बघताच अजून ना मित्रांनो गवरकाना नेसूचा वगैरे अजून बाकी असा. आणि इकडे तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे.
आमचो आप्पा इकडे बघा हार बनवता. तर आता कसं आला मित्र मित्रांनो, जास्वंदीच्या फुलांकाना भर थोडंसं कमी असता, त्याच्यामुळे ना इकडे असे तुम्ही ना खळ्यात ना हे तिरड्याचे फुला वगैरे म्हणजे झाडा वगैरे लावला असणार तर तिरड्याची फुला भेटतात. तर इकडे त्रिशा त्यांना मदत करता काढू का. तर इकडे बघतास पिंक्याताई ना इकडे हळद कुंकू मित्रांनो लावता.
ते का थंडा देवा.
तर मित्रांनो काय माहीत आहे, ऋषीच्या दिवशी ना ओसा असता, तर त्याच्या मेन वस्तू मित्रांनो हे असत सुपा. इकडे आमची नवीन नवराबाई बघतास. हा तुम
आमका नाही नाही.
आणि असं ते हा हातात दे.
आज कसा ग गौरी गणपतीचा आज सण असा आणि कली ना मित्रांनो मुळा घेऊन इलेले आहेत इकडे. हे पिंक्याताई कसली कसली जाते?
हो. ती आता माका नाही माहित.
हा.
माका नाही समजत. नाही काकू आमची जमा करता ना.
तर इकडे हा मित्रांनो बघता इकडे साक्षी आणि पिंक्याताई आणि त्याचबरोबर इकडे त्रिशा मद्दिका त्यांच्या, आणि इकडे गौरी नेसवतात. तर ही मुळा बांधूची लागतात ना, होय ना पिंक्याताई?
तू बांधूची लागते ना.
हा.
एक ये.
तर काल जे मित्रांनो मुळा घेऊन येतात ना, तर ती मुळा ना ती बांधूची लागतात. काकू मी काय म्हणता माहिती, कल तुम्ही मुळा घेऊन येलास तर ती काय काय म्हणजे वनस्पती होती झाडा?
झाडा तुळस, आगाडो, तिरडो, आणखी एक
हां हां हां
तुळशी.
भाजी भाजी पाच पाच
हां भाजी म्हणजे पाच पाच ही
आणि यो येता या हळदीचा.
करंद हळदीचा.
ती पाच हळदीचा.
तर आपण आता ना ही मगाशी तुमका ही जी पानं दाखवली ना, तर त्यांची झाडं आपण ती मुळा म्हणून तिकडे आता ही बांधतात तिकडे आता. तर इकडे बघतास केदो आमचो ना, इकडे जी पाच पानं होती ना ती त्या पा
ती पावसा खाता तो आणि बघ.
नाही खायत नाही बाबा.
<laughs> तर त्या पाच पानावर नाही मित्रांनो पाच पाळा ठेवता.
बंड्यार तो कारांदो पण खाय.
हम्म.
होय.
तीनच आहे.
हे बघ तीन तीन.
ते मध्ये लागते ह्याच्यावर.
हा हा येते उद्या. तर मित्रांनो काय माहित आहे, आपण आता परबूंच्या मांडावर होता तर तिकडे तयारी चालू आहे. तर तुम्ही बघितलास गौरी क छान असे ना साडी वगैरे नेसून झाली आणि त्यांनी आसनावर पण ठेवला नाही असा. तर आपण ना जाऊया वरती थोडंसं सुतारांकडे पण, म्हणजे गण्याकडे, तर तिकडे पण बघूया त्यांनी काय तयारी केली नाही काय. आपण ना आता इकडे गण्यानाकडे येला होता वरती आणि अजून त्यांची तयारी चालू असा. तर तत्पूर्वी बोललो आपण ना घरना जाऊन येऊया आणि इकडचा नजारा बघू आपल्या वाडीचो काय आहे तो. तर इकडे मेन पॉईंट आमचो चौकावर इकडे बसतात बरीचशी आपली मंडळी. त्याच्यानंतर इकडे ही कौलारू घरं बघतास.
छान अशी हिरवीगार भात शेती, हिरवगार डोंगर, नारळी पोपळीची झाडं इकडे समोर दिसतात आणि आमचं इकडे घर असा
आणि आणि तिथे अशी पळायला होय.
आणि तिकडे आपली शुक नदी. तर चला आपल्या पण ना मित्रांनो नैवेद्य दाखवतो असा घरी गणपती बाप्पाक, तर त्याच्यामुळे आपण इकडे थांबत नाही आहो. तर चला, तर कोम्याक सांगितलं मित्रांनो व्हिडिओ शूट करू का इकडची, तर त्यांनी व्हिडिओ शूट केल्यानंतर मग आपण व्लॉगमध्ये मग ॲड करू.
विष्णूया.
तर चला.
तो काय तो फोटो काढी रावता.
हा?
नारळ काय
हाणलं ना ते काकून हाणलं ना ते.
मग ठेवू आणि असा नारळ टाक.
नारळ मग आम्ही आणले. तो पहिल्या वर्षात कोणी घातलं?
सगळा जुगाड झालेला पण सोडला. खालना जाऊन जा, तू असं
ह्याच्या ओट्यात नाही नारळ ह्याच्या.
जा इकडे. जा खाली जा. कुकू ती इकडे जा, तू असं घेऊन जा.
तुला बांधा. बघल्यान भरला ह्यो कोणता गोरी नारळ?
माझी.
नाही आहेत ह्यात. ते आपली अशीच भरूची म्हणजे भरलेले
किती वेळा?
पाच वेळा.
मी तुझ्या कामात.
तीन ठिकाण होत्या.
इकडे बघा.
पैसे घेऊन ये गौरी.
कॅमेऱ्यात पण दाखवलं ना.
वेगवेगळं गावात नाही यायचं, पण दुपारी गेली तरी.
होय ना, कॅमेरा.
सॉरी. काय होता?
हां.
हे काय करतो? काडी हे दातात घालूची ती खाऊची असते, म्हणजे मंचुरियन
खुर्ची दे रे शुभम. काय?
खाऊची काडी खाऊची नाही, काडी लाकडे
पाणी आणून दिलं बाबा.
खाऊची नाही.
एका केळी द्यायची नाही, काय द्यायचा नाही.
मंडळींनो, आपण आता वरच्या मांडावर म्हणजे प्रभूंच्या मांडावर होतो. तिकडनं म्हणजे कसं ऑलमोस्ट तिकडे तयारी झाली. तर तुम्ही बघितलाच गौरी आसनावर त्यांनी बसवले नाही असा. आणि त्याच्यानंतर आपण सुतारांकडे गेला होतो, पण सुतारांकडे अजून तयारी चालू आहे. तर बोललो आपण घरी येऊया, कारण काय माहिती आपल्याला निवेद पण दाखवतो होतो. तर इकडे आहे निवेद काढता. आणि आज आपल्याकडे कसं मित्रांनो गोडाधोडाचंच जेवण असणार. आणि काय काय ठिकाणी गवर येली ना, म्हणजे गौरीच्या सणा दिवशी कसं नॉनव्हेज जेवण असतं, पण आपण काय माहीत आहे आपल्याकडे व्हेज जेवण हा तुमका इकडे दिसता. त्याच्यामुळे तुमका मी नंतर दाखवीनच आपल्या जेव्हा जेवक बसेन किंवा निवेद दाखवताना काय काय ताटात किंवा निवेदात आपल्या काय काय असणार आता. <laughs> तिकडे फुगडीची गाणी म्हणतात. तर मित्रांनो आपण आता नैवेद्य दाखवून घेऊया. तर इकडे बघतास नैवेद्य असा, तर पटापट ना नैवेद्य दाखवून घेऊया. तर आपण आता नैवेद्य खाऊक बसलाव. तर मगाशी तुमका मी नैवेद्य दाखवलं होतं. तर नैवेद्यामध्ये काय काय आता तुमका दाखवतोय. तर इकडे बघतास तुम्ही छान असे वडे असत, त्याचबरोबर इकडे पुरणपोळी आ, कांद्याची भजी, गोड्या बटाट्याची भाजी इकडे, त्याच्यानंतर इकडे डाळ भात, चण्याची इकडे भाजी असा चण्या बटाट्याची, काळ्या वाटाण्याचा सांबार हा, त्याच्यानंतर इकडे केळं. तर असा सात्विक जेवण मित्रांनो आज असा. तर काय काय ठिकाणी काय माहीत आहे आज गौरी गणपती मित्रांनो नॉनव्हेज असता. तर आपण कसं नॉनव्हेज गणपती गेल्याशिवाय आम्ही आणत नाही. श्रावण प्लस गणपतीचे जे दिवस असतात ते, तर गणपती विसर्जन एकदा झाले की नॉनव्हेज वगैरे चालू होता, पण आम्ही आणत नाही. तर बऱ्याच ठिकाणी गौरी गणपती नॉनव्हेज असता. तर चला पटापटात आम्ही जेवूक बसताव. इकडे आई हा, त्याच्यानंतर इकडे त्रिशा आणि इकडे पल्लू.
तर गौरी गेला तिकडे नाडनाथ, हा म्हणजे माहेरी जग बोलो.
जेव केव्हा?
हां तर चला.
मी पण बोलतोय.
हा जेव गाव
हां
जेवते यावा खायला भाजी आणि पुली आणि भात यावा
वडे.
ओके ओके
आणि साखर पण घेवा.
हम्म, ठीक आहे, ते राहा, चला.
हा.
काय करतो पाय बी
तर इकडे बघताच तुम्ही मित्रांनो, इकडे करंज बनवतो तिकडे आज.
दांड्याची नाही,
तर मेवणी बाई माझी इकडे हा.
या दांड्याची एकदाच घातला नाही, मस्त घातला नाही त्याने सौंदाव्यापेक्षा.
तर गणपतींना मित्रांनो खास करून ना करंजो बनवले जातात.
ती बघूच रवले. गायवाडची होती, गायवाडची. यांच्याकडे राजने आणला.
तर इकडे पुरण कसली आहे पिठाची हा.
हे कधी तेराच्या पिठाची तू रवलेले.
हम्म. या कोणाकडे? अरे बाबा रे,
भूत भूत म्हणता बघ.
बायको ओळखलेत नाही. तर मित्रांनो आपण आता संध्याकाळी ना गजाननाकडे येईल आणि इकडे बघता सकाळी आपण इला होता, पण काय माहिती त्यांची तयारी चालू होती आणि आता भजनाच्या निमित्ताने आपण ते इलाव परत इकडे. तर गणपती बाप्पा बरोबर इकडे गौरी गौरी गणपती.
जरा जरा उचल बाप्पा ह्या
मोबाईल काय कशात पप्पा तुझं तुका सांगितलं दुपारी मी.
जरा बोलव लावून घे तुका ना माळू म्हणून हे माहिती वायर नाही आणला नाही काय?
ऍड मध्ये ऍड.
स्टार्ट.